नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता कळीचे लाडू किंवा शेवचे लाडू खूप छान अप्रतिम झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. आपण इथं पाव किलो बेसन पीठ घेतलेलं, थोडंसं कलरसाठी थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि या पद्धतीने आपल्याला पीठ छान असं बनवून घ्यायचं आहे. नंतर आपण याची शेव काढून घेणार आहोत. शेव अगदी मंद मीडियम आचेवर काढायची आहे, जास्त कडक देखील होऊ द्यायची नाही, जास्त नरम देखील ठेवायची नाही. अशी छान अशी पिवळ्या किंवा व्हाईट रंगावर आपल्याला शेव काढायची आहे या पद्धतीने. नंतर आपण ही शेव छान अशी कुस्करून घेणार आहोत परातीमध्ये. बघू शकता या पद्धतीने बारीक अशी कुस्करून घ्यायची. त्यानंतर असं छान असा एकतारी पाक करायचा आहे. पाक केल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हा एकतारी पाक केलेला आहे मी इथं. त्यानंतर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स तळून टाकलेले आहेत, काजू बदाम. या पद्धतीने आपला पाक झालेला आहे. या पाक मिक्स केल्यानंतर आपल्याला अर्धा तास हे मिश्रण तसंच ठेवायचं. त्यानंतर याचे लाडू वळून घ्यायचे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.